हे बघा, सारखं उलटी करतंय, सकाळपासून उलटी करतंय पिल्लू माझं. आणि पाहिजे चावायचं काही कमी नाही. पिल्लू माझं सारखं उलटी करतंय, शालकं माझं सोनं. नाही तर काय करायचं त्याला? पिल्लू बाबा, सोनं बाबा, ह्यात बघ, ह्याच्यात बघ, ह्याच्यात बघ, व्हिडिओमध्ये बघा. आणि झोपलेलं पण नाही, काय नाही. सकाळपासून तरी त्रास होतोय असं आहे. आता बरं आहे. आत्ता आला मांडीवर माझ्या ते. बघतोय कसं मोबाईलकडे, चांगला लागलाय बघायला मोबाईलमध्ये. बघ बघ, हे बघ बाई, पिल्लं पिल्लं कसं बघतंय. गरीब ग बाई, लई गरीब आहे. गरीब गरीब गरीब. आणि सारखा बाहेर पळत पळाला होता बघा, आणला जाऊन दोन वेळा बाहेर पळाला. बघ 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 बघ, यात लईच बघायला लागलाय, बघायला लागलाय रे बाबा सोन्या. त्याची मम्मी बाहेर आहे. जा जा जा, बघ बघ बघ, काय करतेस बघ, बघ कसं दिसतंय तुला. <laughs> स्वतःच बघतोय मोबाईलमध्ये, हे नाही. बघ बघ, कोण आहे ते? ते कोण आहे? आगाव कोण आहे? माऊ हे माऊ आगाव कोण आहे? आगाव कोण आहे माऊ? आगाव कोण आहे माऊ? आगाव कोण आहे माऊ? हां, चांगली पोच देतोय. हां, अरे वा, मस्त मस्त. बघ बघ, आता नाही ओरड. शाना आहे पिल्लू, पिल्लू शाना आहे.
अरे काय काय बोलताय रे?
का रो लाडकाय नको मग ती. बघ की, बघतो यार मोबाईलमध्ये तो स्वतः.
बघ मोबाईलवर.
हा, वर बघ, वर बघ, वर बघ, वरती बघ. असं खाल्लेलं नाही बाई. हां, आता काय उठत नाही आहे का नाही?
उठाय मागत नाही. उठा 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 उठा. चांगलं बघायला लागलाय हे बघ. झोपू नको रे बाबा, झोपू नको.